नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ऑक्टोबर महिना सुरू झाला की नैसर्गिकरित्या शरीरामध्ये पित्तदोष हा वाढतो. नैसर्गिकरित्या सर्वांना पित्ताच्या आजाराचा त्रास होतो. आता हे आजार होऊ नयेत किंवा जर झाला तर त्याचा त्रास आपल्याला होऊ नये, कमीत कमी त्रास व्हावा याच्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ऑक्टोबर महिना सुरू झाला की उन्हाचं प्रमाण हे खूप वाढतं, निसर्गामध्ये उष्णतेचं प्रमाण वाढतं. त्याच्या परिणामस्वरूप आपल्या शरीरामध्ये सुद्धा पित्तदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या तिन्ही दोषांपैकी वातदोष हा पावसाळ्यामध्ये वाढलेला असतो, तो नैसर्गिकरित्या कमी होतो आणि पित्तदोष हा वाढीस लागतो. पित्तदोष वाढीस लागल्यामुळे अंगावर शीतपित्त म्हणजेच अंगावर गांधी येणं, त्याचबरोबर पित्ताचा त्रास होणं, काही जणांना लूज मोशन होणं, उलटी किंवा मळमळ होणं, त्याचबरोबर मायग्रेनचा त्रास हा.